आपण आज कडक माशाची रेसिपी करू बरं का. त्यासाठी केली आहे, घेतलं एक लिंबू, मीठ, रवा, लाल मिरची, आलं लसूण पेस्ट, गरम मसाला, तांदळाचं पीठ आहे, कॉर्नफ्लॉवर आणि मासे.
स्टार्ट.
आपण आता मॅरिनेट करून घेऊ. सगळ्यात पहिलं एका भांड्यात मासे घेऊ काढून. आता आपण मॅरिनेट करू. सगळ्यात पहिलं चवीपुरतं मीठ, पाव चमचा गरम मसाला, एक मोठा चमचा लाल मिरची आणि एक मोठा चमचा भरून आलं लसणाची पेस्ट, दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घालायचं. आणि एक चमचा तांदळाचं पीठ घालायचं. आणि हे सगळं आपण आता हातानेच लावून घेऊ त्याला. मसाला लय असा सुक्का सुक्का वाटतंय, आपण थोडंसं त्याच्यात अगदी थोडं दोन तीन चमचे पाणी घालून घेऊ. पाणी घालून मग व्यवस्थित ते मिक्स करू. असं आपण आता ह्या पद्धतीने सगळं मॅरिनेट करून ठेवले. आता हे अर्धा तास असंच ठेवायचं. मग अर्ध्या तासाने तेल चांगलं कडकडीत गरम करून मग ते मासे तळायचे. असंच आपण आता हे व्यवस्थित झाकून ठेवून देऊ. आता आपलं हे अर्धा तास झालंय. आता आपण त्याच्यावर आहे ना हे लिंबू पिळून घेऊ. लिंबू पिळून आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलंय सगळं. आता काय करायचं, हे आपण रवा घेतलेला आहे ना, ते रव्याची रवा एका प्लेटीत असा पातळ पसरून घ्यायचा आणि त्याच्यात आहे ना मासे फक्त अगदी थोडंसं बुडवायचं, लई जास्त रवा नाही लावायचा त्याला, अगदी थोडा. या पद्धतीने असं करायचं आणि एक तेल एकदम कडकडीत गरम करायचं आणि त्यात सोडून द्यायचं. दुसरा पण आपण आता याच पद्धतीने करू. रवा जास्त लावायचाच नाही त्याला, एकदम थोडा. पण आता सोडून घेऊ. तेल इतकंच गरम पाहिजे. एक बाजूने आता चांगले झाले तर आपण आता त्याला हळूच एकदम हळूच पलटी मारायची आणि दुसरी बाजू पण याच पद्धतीने तळून घ्यायची.
या पद्धतीने आता आपले तळून झाले, आपण ते काढून घेऊ. हे बघा, असे एकदम मस्त. आता राहिलेले आपण बाकी पण याच पद्धतीने तळून घेऊ. आता दुसरा पण आपण आता याच पद्धतीने करून घेऊ. रवा जास्त नाही लावायचा, अगदी थोडा लावायचा. हा पण आता आपण टाकून घेऊ त्याला. एक बाजू चांगली तळून झाली आहे. आपण आता दुसरी बाजू त्याची एकदम हळू अशी पलटून घ्यायची. जास्त जोरात नाही करायचं, नाही तर ते विरघळून जाते. असे या पद्धतीने असे मस्त तळलेले मासे एकदा नक्की बघा करून.